माणसाचा चेहरा दिला, आम्हाला ताकद दिली. अहमदनगरहून आलोय, इथं कोल्हापूरला आलो तर मामाच्या गावाला, आजोबाच्या गावाला गेल्यासारखं वाटतं. कारण माझ्या पूर्वजांना, पारधी समाजातल्या लोकांना, आमच्या भटक्या विमुक्त समाजातल्या लोकांना खरी प्रतिष्ठा मिळवून देण्याचं काम छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे ती ताकद घेऊन, ती शक्ती घेऊन, ती ऊर्जा घेऊन या महाराष्ट्रामध्ये आम्ही निघालेलो आहोत. मित्रांनो, संविधानाने बोलण्याचा अधिकार दिला आम्हाला आणि म्हणून आमचे छत्रपती शाहू महाराज आदर्श आहेत. मी तर असं म्हणेल, मला तो प्रसंग आठवतो जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया विद्यापीठात शिकून विद्यापीठात पदव्या प्राप्त घेऊन मुंबईला आले होते, तेव्हा आभाळा एवढ्या या मनासारख्या राजाला वाटलं की अस्पृश्य समाजातला एक तरुण प्रचंड विद्वान विद्या संपादन करून पदव्या घेऊन मुंबईहून आले, मुंबईला आलेला आहे, आपण जावं, सत्कार करावा म्हणून कोल्हापूरवरून छत्रपती राजर्षी शाहू महाराज मुंबईला गेले, परळ चाळीमध्ये गेले. जेव्हा त्या परळ चाळीमध्ये गेले तेव्हा दरवाजा वाजवला, बाबासाहेब वाचत होते. बाबासाहेब बाहेर आले तेव्हा बाबासाहेबांना बघितलं, दरवाजामध्ये साक्षात करवीर पीठाचे छत्रपती राजर्षी शाहू महाराज. बाबासाहेब म्हणतात, अहो राजे, तुम्ही मामाला मला बोलावलं नसता तुम्ही कोल्हापूरला आलो असतो. राजर्षी शाहू महाराज म्हणतात, राजर्षी शाहू महाराजांना बाबासाहेब म्हणाले, तुम्ही निरोप दिला असता तर मी कोल्हापूरला तुम्हाला भेटायला आलो असतो. राजर्षी शाहू महाराज म्हणतात, डोक्यावरी फेट आहे, पगडी आहे राजाची, अंगावरती परिधान केलेला वेश आहे राजाचा. छत्रपती राजर्षी शाहू महाराज असा अंगावरती हात करतात आणि म्हणतात, अरे आम्ही तर परंपरेचे राजे, आम्ही तर परंपरेचे राजे, तुम्ही तर ज्ञानियाचे राजे आहात. स्वतः समुद्राच्या पलीकडे गेलात, ज्ञान संपादन करून आलात आणि म्हणून तुमच्या ज्ञानाला सलाम करण्यासाठी आलोय. आभाळा एवढा राजा निमंत्रण देतात बाबासाहेबांना कोल्हापूरला घेऊन यायला. इथल्या दसऱ्या चौकामध्ये मिरवणूक काढली जाते, दसऱ्या चौकात मिरवणूक येते, हजारो लोक उपस्थित असतात. स्वतःच्या डोक्यावरचा फेटा छत्रपती राजर्षी शाहू महाराज करतात, बाबासाहेबांच्या डोक्यावरती घालतात. लोक म्हणतात लोक म्हणतात अहो राजे तुमचा फेटा आणि आंबेडकरांच्या डोक्यावरती. तेव्हा राजर्षी शाहू महाराज हजारो लोकांच्या पुढे म्हणतात, माझा फेटा आंबेडकरांच्या डोक्यावरती घातल्याने आंबेडकरांची प्रतिष्ठा वाढत नाही, प्रतिष्ठा वाढते माझ्या फेट्याची.
आणि म्हणून नतमस्तक होण्यासाठी, सलाम करण्यासाठी आम्हाला प्रतिष्ठा दिली. मी ज्या जातीत आलो साहेब, पारधी जातीत, आम्हाला प्रतिष्ठा दिली, आम्हाला माणूसपण दिलं, आम्हाला सन्मान दिला, आम्हाला पद निर्माण करून दिली राजर्षी शाहू महाराजांनी. आणि म्हणून आज जर राजर्षी शाहू महाराज असती तर निश्चितच ज्या पद्धतीने बाबासाहेबांना फेटा घातला होता त्याच पद्धतीने बाळासाहेबांना फेटा राजर्षी शाहू महाराजांनी घातला असता. सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम इथल्या शोषितांना, वंचितांना, उपेक्षितांना, ज्यांना ज्यांना इथल्या व्यवस्थेनं नाकारलं अशा सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम छत्रपती राजर्षी शाहू महाराजांना केलं. आणि तेच काम त्यांच्या वारसदाराला नाही जमलं, पण बाळासाहेबांना जमलं. त्यांचे वारसदार शत्रूच्या गोट्यामध्ये, त्यांचे वारसदार खासदारकी मिळाली म्हणून शांत झाले. अरे आम्हाला खासदारकी नको, बाळासाहेबांना सत्तेमध्ये जायचं नाहीये. बाळासाहेबांची सत्ता म्हणजे ही तुमचं आमचं जे प्रेम आहे लाखो लोकांचं, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये लाखो लोक उभे राहतात, ते प्रेम, ती निष्ठा म्हणजे सत्ता आहे. जर सत्तेत जायचं असतं तर बाबासाहेबांचा नातू म्हणून तेव्हापासून आजपर्यंत केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्री राहिले असते, पण तशा पद्धतीने जाणार नाही. तर सन्मानान जाईन, मी तर जाईलच जाईल, पण माझ्या वंचित बहुजन समाजाला घेऊन जाईल. आणि म्हणून बाबा बाळासाहेबांची जी लढाई आहे ती लढाई कुणाच्या विरोधामध्ये आहे? ती इथल्या वैदिकांच्या विरोधामध्ये आहे. ती लढाई इथल्या मनुवाद्यांच्या विरोधात आहे, ज्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला, ज्याने या पंचगंगेच्या नदीमध्ये छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा बद अपमान केला, ज्यांना शूद्र म्हणून ठरवलं त्या वैदिकांच्या विरोधामध्ये आहे, ज्याने तुकाराम महाराजांची गाथा पाण्यामध्ये बुडवली, ज्याने तुकाराम महाराजांना ज्या रामेश्वर भट्टाने मंबाजी भट्टाने इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडून बुडून मारलं, ज्याने महात्मा गांधीजींना गोळ्या घातल्या, ज्याने नरेंद्र दाभोळकरांना गोळ्या घातल्या, ज्याने या कोल्हापूरमध्ये कॉम्रेड गोविंदभाई पानसरेंना गोळ्या घातल्या, अशा प्रवृत्तीच्या विरोधामधली लढाई आदरणीय बाळासाहेबांनी एका बाजूने हाताशी घेतलेली आहे. संघाच्या विरोधामध्ये, भाजपाच्या विरोधामध्ये एक लढाई आहे आणि दुसरी एक लढाई सांगणार आणि थांबणार आहे मित्रांनो. दुसरी एक लढाई आहे नवा मनुवाद. आमची अस्पृश्यता बाबासाहेबांनी संपवली, राजकीय अस्पृश्यता आमच्या वाट्याला आली. सत्तर वर्ष तुम्हाला सत्तेमध्ये नाही, तुम्ही फक्त मतं द्यायची. जेव्हा वंचित बहुजन आघाडीची स्थापना झाली तेव्हा काँग्रेसचे लोक म्हणायला लागले चर्चा करू, चर्चा करू. कितीतरी फेरे झालेत, बाळासाहेबांनी बारा जागा मागितल्यात, चर्चा करतात, चर्चा करायला कोण येत आहे?
अशोकराव चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील, माणिकराव ठाकरे, साला एक पण ओबीसी नाही, एक पण त्यांच्या धनगर नाही, एक पण मुस्लिम नाही, एक पण भटका विमुक्त नाही, एक पण आदिवासी नाही. चर्चा करायला हे सगळे पाटलं आमच्या बरोबर येतात. आम्हाला माहिती आहे काँग्रेसची नीती काय आहे. घोड्यात ठेवायचं, घोड्यात ठेवायचं, एक जागा देतो, दोन जागा देतो, चार जागा देतो, निवडणुका तोंडावर आल्यात, शेवटपर्यंत घोळत ठेवायचं बाळासाहेबांना आणि शेवटी काहीच द्यायचं नाही. बाळासाहेबांकडे उमेदवार नसणार आहे. अरे बुळग्यांनो, या राज्यातल्या अठ्ठेचाळीस उमेदवारांची यादी बाळासाहेबांच्या खिशात आहे. बाळासाहेब तुमचा बाप आहे, बाप. बाळासाहेब तुमचा बाप आहे. आतापर्यंत आमच्या बरोबर धोकेबाजी झाली, आता धोकेबाजी खपून घेणार नाही. आणि म्हणून इथून पुढच्या काळामध्ये मतही आमची, सत्ताही आमची. आतापर्यंत होत घोडा आमचा, वाजंत्री आमची, नवरदेव त्यांचा. साल्यानं सत्तर वर्ष तुम्ही घोड्यावरती तुम्हाला बसवलं, आता सत्तर वर्षानंतर घोडाही आमचा, वाजंत्री ही आमची आणि नवरदेव ही आमचा असणार आहे. एवढा चंद्राला प्रसंगी बांधा. आणि कोल्हापूरच्या मैदानात जाताना एक शब्द द्या बाळासाहेबांना, एक शब्द द्या बाळासाहेबांना. बाळासाहेबांना शब्द म्हणजे बाबासाहेबांना शब्द आहे. काही झालं तरी चालेल. सत्तर वर्ष तुमच्या अंगावरती गुलाल टाकला, आज कोल्हापूर मधून जाताना विचार करा, गुलालाची पोती आपल्या घरामध्ये घेऊन जा आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारावरती गुलाल टाका. एवढ्याच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.